अस्मिता इंग्लिश प्रायमरी स्कुल येथे शाळेतील मुलांचे करण्यात आले मोफत औषधोपचार. श्री सत्य साई सेवा संघटनेअंतर्गत समर्थ हॉस्पिटलच्या वतीने राज्य युवा समन्वयक अश्विनी मेहरे यांच्याद्वारे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी जुने शहरातील कल्याणी मंडळद्वारा संचालित अस्मिता इंग्लिश प्रायमरी स्कूल, रुक्मिणी शिशु मंदिर येथील शाळेतील मुलामुलींची मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार करण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर प्राजक्ता बडे, डॉक्टर संजना मोकडकार, डॉक्टर शुभम चराटे, सुनील सरोदे आदी डॉक्टरांनी तपासणी केली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका, शाळेतील टीचर्स सर्वांचे योगदान लाभले.
आज सत्यसाई सेवा संघटनेअंतर्गत समर्थ हॉस्पिटलद्वारा अस्मिता स्कूलमध्ये अ, मॅमची परमिशन घेऊन, तिथल्या प्रिन्सिपल मॅमची परमिशन घेऊन आज इथे सगळ्या स्टुडंटचे मेडिकल चेकअप करण्यात आलेले आहे. भरपूर प्रमाणात स्टुडंटला अ, औषध वाटप, फ्रीमध्ये औषध वाटप करण्यात आलेले आहे आणि सर्वांनी त्याचा लाभ घेत घेतलेला आहे. आणि इथे जे पालक आलेले होते त्यांनासुद्धा ते पाहून खूप आनंद झालेला आहे आणि हे कार्यक्रम अजून ठिकाणी आपण कर करू असं मी तुम्हाला अ, आग्रह.
याचा उद्दिष्ट काय?
याचा उद्देश हाच आहे की मग सत्यसाई सेवा संघटना जी पूर्ण ऑल ओव्हर पूर्ण जगामध्ये जे काम करते आहे, तर ते काम कशा पद्धतीने आहे, फ्रीमध्ये काय काय काम होते आहे आणि सत्यसाई सेवा संघटनेचं जे कार्य आहे ते घरोघरी लोकांपर्यंत पोहोचवणे हा एक याचा उद्देश आहे आणि गरजूंना मदत करणे हा त्याचा मोटो आहे.